किती पण प्रेमाची असू द्या, परंतु बायकोचं हे बोलणं तुम्ही कधीच ऐकू नका, नाहीतर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच माहितीपूर्वक असा व्हिडिओ घेऊन आले आहे. असं म्हणतात की बायको ती असते जी नवऱ्याची नेहमी काळजी घेणारी असते, नवऱ्याला ज्या गोष्टीमुळे आनंद होणार आहे ते कार्य करणारी असते. मित्रांनो, पुत्र तोच श्रेष्ठ असतो जो वडिलांचा आज्ञाकारी असतो आणि वडील तेच श्रेष्ठ आहेत जे त्यांच्या मुलांचे चांगल्या प्रकारे पालन पोषण करतात आणि त्यांना चांगले चांगले शिक्षण देतात आणि त्यांच्या चांगल्या भविष्याचा ते नेहमी विचार करत असतात. मित्रांनो, प्रत्येक पतीचा हा धर्म आहे की त्याने नेहमी त्याच्या पत्नीवरच प्रेम करावे, तिचं म्हणणं नेहमी ऐकावं, तिच्यासोबत कोणतेही कपट करू नये. सुखदुःखामध्ये नेहमी पतीने पत्नीची साथ द्यावी, कधीही तिला एकट सोडू नये. तिला प्रत्येक प्रकारचा आनंद सुख प्रदान करणे हे पतीचं कर्तव्य आहे. परंतु दुसऱ्या बाजूला जर पत्नी असं काही करत असेल ज्यामुळे पतीचा मानसन्मान धुळीस मिळत असेल किंवा ज्यामध्ये नवऱ्याच्या प्राणांना धोका असतो किंवा परिवारातील सदस्यांना कमीपणा येत असेल, नवऱ्याच्या जवळच्या माणसांपासून नवऱ्याला वेगळं व्हावं लागत असेल, तर अशा स्त्रीचे बोलणं कधीही ऐकू नये. योग्य साथीदार तो आहे जो नेहमी तुमच्या हिताचा विचार करत असेल. जे तुम्हाला दुःख पोहोचवत असतात ते तुमचे योग्य साथीदार नसतात. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की बायकोचे असे कोणते बोलणे आहेत जे नवऱ्याने कधीही ऐकू नयेत. मित्रांनो, एका राज्यामध्ये एक राजा राज्य करत होता, ज्या राजाला चंद्रसेन नावाचा एक मुलगा होता. राजकुमार चंद्रसेन आणि त्यांच्याच दरबारात असणाऱ्या मंत्र्याचा मुलगा यांच्यामध्ये खूपच घनिष्ठ मैत्री होती. ते दोघेही नेहमी एकत्रच राहायचे, सोबतच फिरायचे, जंगलामध्ये फिरायला जायचे, सोबतच खेळायचे, झोपायचे, सोबतच जेवायचे. एके दिवशी त्यांनी कुठेतरी फिरायला जायचं ठरवलं. दोघांनीही त्यांचे घोडे घेतले आणि दूरवर फिरण्यासाठी ते निघाले. चालत चालत ते दोघेही एका दुसऱ्या राज्यात पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी पाहिलं की एक खूपच सुंदर असा बगीचा आहे. त्या बगीच्यामध्ये एक सुंदर असा तलाव आहे ज्यामध्ये खूपच सुगंधित पाणी भरलेलं आहे. ज्या तलावाच्या चारही बाजूला गुलाबाची झाड होती. तलावाच्या आजूबाजूला जो बगीचा होता तो खूपच मनमोहक आणि सुंदर होता. त्या दोघांनाही असंच वाटत होतं की या बागेमध्येच थांबावं. त्यानंतर त्या दोघांनीही त्या तलावामध्ये त्यांचे हातपाय धुतले व त्यानंतर मंत्र्याचा मुलगा एका वृक्षाखाली जाऊन झोपला.
राजकुमार त्या सुंदर बागेला पाहून पूर्णपणे मोहित झाला होता. तो बागेमध्ये इकडे तिकडे फिरत होता आणि बागेची सुंदरता न्याहाळत होता. इतक्यातच राजकुमार पाहतो की त्याच बागेमध्ये काही सुंदर मुली आल्या आहेत व त्या मुलींमध्ये एक राजकुमारी सुद्धा आहे. कदाचित ती मुलगी तेथील राजाची कन्या आणि सोबत असलेल्या त्या मुली तिच्या मैत्रिणी असतील. त्या मुलींमध्ये असलेल्या सुंदर राजकुमारीला पाहून राजकुमार तिच्यावर मोहित झाला व तो तिला त्याचं हृदय देऊन बसला. राजकुमारी इतकी सुंदर होती की राजकुमार चंद्रसेन तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला आजूबाजूची काहीच शुद्ध नव्हती. तो फक्त त्या राजकुमारीकडे पाहतच राहिला होता. जेव्हा राजकुमारीने एका सुंदर तरुणाला पाहिलं तेव्हा ती सुद्धा त्याच्याकडे पाहतच राहिली. राजकुमारी सुद्धा राजकुमाराला पाहून पूर्णपणे मंत्रमुग्ध झाली होती. सोबत मैत्रिणी असल्यामुळे राजकुमारीला राजकुमारासोबत बोलण्याची संधी मिळाली नाही, परंतु तिने राजकुमाराकडे पाहत एक इशारा नक्कीच केला. राजकुमारीने तलावातून एक कमळाचे फूल आणलं आणि त्या फुलाला कानाला लावलं. त्यानंतर त्या फुलाला दाताने तिने कुरतडलं व त्यानंतर तिने त्या फुलाला तिच्या हृदयाजवळ लावलं आणि खाली टाकून पायाने चुरगळलं व त्यानंतर ती तिच्या मैत्रिणीसोबत तिथून निघून गेली. परंतु राजकुमाराला त्या राजकुमारीचा तो इशारा समजलाच नाही. निराशावस्थेत राजकुमार त्याच्या मित्राजवळ पोहोचला, जो वृक्षाजवळ झोपला होता. राजकुमाराने मंत्र्याच्या मुलाला म्हणजेच त्याच्या मित्राला जे काही घडलं ते सर्व काही सांगितलं. राजकुमार म्हणाला, मित्रा, आताच एक सुंदर राजकुमारी या बागेमध्ये आली होती व त्या राजकुमारीने माझे मन चोरले आहे. तिने काहीतरी इशारा सुद्धा केला होता, परंतु मला तिचा तो इशारा समजला नाही. तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी होत्या आणि म्हणूनच मला तिच्यासोबत बोलण्याची संधीच मिळाली नाही. हे मित्रा, मी आता तिच्याशिवाय राहू शकत नाही. जर तू मला जिवंत पाहू इच्छित असशील तर तू मला त्या राजकुमारीसोबत भेट घडवून देण्याचा काहीतरी उपाय शोध. मित्रांनो, राजकुमारी राजकुमाराला तिचा काहीच पत्ता सांगून गेली नव्हती. त्यामुळे राजकुमारीचा पत्ता शोधणे ही खूपच कठीण गोष्ट होती. तेव्हा मंत्र्याच्या मुलाने थोडा विचार केला व त्यानंतर राजकुमारीला विचारलं, मित्रा, तू मला सांग, राजकुमारीने जाण्यापूर्वी कोणता इशारा केला होता? तेव्हा राजकुमार म्हणतो, तिने तलावातून एक कमळाचे फूल आणलं, त्या फुलाला दाताने कुरतडलं व त्यानंतर हृदयाजवळ लावून खाली टाकून दिलं व पायांनी त्या फुलाला चुरगळलं. तेव्हा मंत्र्याचा मुलगा म्हणाला, हे मित्रा, तू काळजी करू नकोस. राजकुमारीने तुमच्यासाठी तिचा पत्ता दिला आहे, परंतु तू तो पत्ता समजू शकला नाहीस. तिने कमलाचे फूल तलावातून आणलं, याचा अर्थ असा आहे की ती कमांड राज्याची राहणारी आहे.
राजकुमारीने फुलाला दाताने कुरतडलं, याचा अर्थ ती फुलवंत राजाची कन्या आहे. तिने फुलाला हृदयाला लावलं, याचा अर्थ तिने तुम्हाला मनामध्ये ठेवले आहे. ती सुद्धा तुमच्यावर प्रेम करू लागली आहे. कमलाला पायाने चुरगळण्याचा अर्थ तिचं नाव पद्मिनी आहे. मित्रांनो, मित्राचं बोलणं ऐकून चंद्रसेन खूपच आनंदित झाला. तो विचार करू लागला की आता तर मी राजकुमारीला भेटणारच. आता तर आपण तिच्या राज्यात जाण्याची तयारी करूया. राजकुमार मंत्र्याच्या मुलाला म्हणू लागला, हे मित्र, मला आता तिच्याशिवाय राहता येणार नाही. एक एक क्षण एक एक युगासारखा मला वाटत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे दोघेही मित्र घोड्यावर सवार होऊन पद्मिनीच्या राज्याच्या दिशेने निघाले. फिरत फिरत ते दोघेही राजकुमारी पद्मिनीच्या शहरात जाऊन पोहोचले. तिथेच एका घराच्या द्वारावर एक म्हातारी बसली होती. तेव्हा तिथे जाऊन त्या दोघांनीही त्या म्हाताऱ्या आईला विचारलं, आम्ही दोघे व्यापारी आहोत, वेगवेगळ्या नगरात फिरून आम्ही व्यापार करत असतो. आता आम्ही तुमच्या या नगरात व्यापार करण्यासाठी आलो आहोत. आम्हाला राहण्यायोग्य जागा मिळू शकते का? तेव्हा ती म्हातारी आई म्हणाली, बाळा, माझ्या घरात तू राहू शकतोस. तू या घराला स्वतःचा घर समजून राहा. तुला जेवढा वेळ राहायचा आहे तू तेवढा वेळ राहू शकतोस. घरी आलेला अतिथी हा देवासमान असतो, त्यामुळे अतिथीला परत पाठवण्याचा पाप मी करणार नाही. मित्रांनो, त्या दोन युवकांना पाहून म्हाताऱ्या आईच्या मनामध्ये करुणा जागृत झाली. त्यामुळे तिने त्या दोघांनाही घरामध्ये थांबण्यासाठी जागा दिली. दोघेही म्हाताऱ्या आईच्या घरामध्ये राहू लागले. त्यानंतर राजकुमार म्हाताऱ्या आईला विचारू लागला, हे आई, तुमच्या घरामध्ये तुझ्या व्यतिरिक्त आणखी कोण राहत असतो? तुझा उदरनिर्वाह कसा चालत असतो? तेव्हा म्हातारी म्हणाली, बाळा, मला एक मुलगा आहे. येथील राजा फुलवंत याच्याकडे तो नोकरी करतो. मी राजकुमारी पद्मिनी हिची दासी आहे, परंतु आता मी म्हातारी झाली असल्यामुळे मी आता घरीच थांबते. परंतु जेव्हा कधी मला वाटतं की राजकुमारीला भेटावं तेव्हा मी तिला भेटण्यासाठी महालात निघून जाते. माझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था राजासाहेब स्वतः करतात. मित्रांनो, त्या म्हाताऱ्या आईच्या घरी गेल्यानंतर दोघांनाही समजलं की देवाने आम्हाला योग्य ठिकाणी पाठवले आहे. ही म्हातारी आई आमच्या आता खूपच उपयोगी येणार आहे. त्यानंतर त्या दोघांनीही त्या म्हाताऱ्या आईला सोन्याच्या मोहरांनी भरलेली एक पिशवी दिली आणि म्हणाले, हे आई, उद्या तू राजकुमारीच्या जवळचा जा आणि तिला तू म्हण, जो राजकुमार तुला बागेत भेटला होता तो तुमच्या नगरामध्ये थांबला आहे. पुढच्या दिवशी म्हातारी आई राजकुमारीच्या महालामध्ये गेली व जाऊन राजकुमारी पद्मिनीला राजकुमार आला आहे ही बातमी तिने सांगितले. मित्रांनो, जशी म्हाताऱ्या आईने ही बातमी राजकुमारीला सांगितली तशी ताबडतोब राजकुमारीने चंदन हाताला लावला आणि त्या हाताने म्हाताऱ्या आईच्या एक कानाखाली मारली आणि म्हणाली, तू आत्ताच्या आता माझ्या घरात निघून जा. मित्रांनो, म्हातारी आई गालाला हात लावत तिच्या घरी परत आली आणि राजकुमार आणि मंत्र्याच्या मुलाला सांगितलं की राजकुमारीने माझ्या कानाखाली मारली आहे. म्हातारीचं हे बोलणं ऐकून राजकुमाराला खूपच आश्चर्य वाटलं. राजकुमार मंत्र्याच्या मुलाला म्हणजेच त्याच्या मित्राला म्हणू लागला, हे मित्रा, असं वाटत आहे की राजकुमारी खूपच गर्विष्ठ आहे, ती खूपच उद्धट आहे. असं वाटत आहे की तिच्या आई वडिलांनी तिला योग्य संस्कार दिले नाहीत. मित्रा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, जो मी त्या राजकुमारीच्या प्रेमात पडलो आहे. राजकुमाराला उदास पाहून मंत्र्याचा मुलगा म्हणू लागला, मित्रा, तू नाराज होऊ नकोस. राजकुमारीने असं कोणतंही वाईट काम केलं नाही ज्यामुळे तू तिला उद्धट म्हणू शकशील. असं करून तिने तुम्हाला एक संदेश पाठवला आहे. तिने तिच्या हाताला चंदनाचा लेप लावून म्हाताऱ्या आईच्या गालावर मारलं. याचा हा संकेत आहे की अजून 10 दिवस थांबा, मी तुम्हाला भेटू शकत नाही, कारण आता राजसाहेब घरीच आहेत. 10 दिवसानंतर राजासाहेब बाहेर जाणार आहेत, तेव्हा मी तुम्हाला भेटू शकेल. मंत्र्याच्या मुलाच्या तोंडून हे ऐकून राजकुमाराला बरं वाटलं. राजकुमार म्हणू लागला, मित्रा, मी तर खूपच घाबरलो होतो. मित्रांनो, त्या दोघांनीही 10 दिवस वाट पाहिली. जेव्हा 10 दिवस झाले तेव्हा राजकुमाराने आणखी एक सोन्याच्या मोहरांची पिशवी म्हाताऱ्या आईकडे दिली आणि तिला राजकुमारीकडे पाठवले. परंतु आज सुद्धा राजकुमारीने लाल रंगाच्या कुंकूमध्ये तिची 3 बोटं बुडवून त्या म्हाताऱ्या आईच्या गालाला लावली व तिला घरातून बाहेर काढलं. म्हातारी आई पुन्हा त्या दोघांजवळ आली आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. म्हाताऱ्या आईच्या तोंडून ही सर्व हकीकत ऐकून राजकुमार हैराण झाला आणि तो मंत्र्याच्या मुलाला म्हणू लागला, हे मित्र, आम्हाला तर असंच वाटत आहे की तिच्यामध्ये संस्कारच नाहीत आणि तू तिच्या वागण्याचा खूप चुकीचा अर्थ काढत आहेस. मला असं वाटत आहे की ती माझ्यावर प्रेम करत नाही. मंत्र्याचा मुलगा म्हणाला, राजकुमार, तू काळजी करू नकोस. या वेळेला सुद्धा राजकुमारीने कोणतंही चुकीचं काम केलेलं नाही. लाल रंगांमध्ये 3 बोट भिजवून ती म्हाताऱ्या आईच्या गावाला लावली. याचा अर्थ की ती यावेळी मासिक धर्मामध्ये आहे. या अवस्थेमध्ये स्त्रीचा पुरुषाला भेटणं वर्जित सांगण्यात आलं आहे. राजकुमारीने आपल्याला हा संदेश पाठवला आहे की अजून 3 दिवस ती तुला भेटू शकत नाही आणि म्हणूनच आणखी 3 दिवस तू वाट पहा. मित्रांनो, त्यानंतर त्या दोघांनी आणखी 3 दिवस वाट पाहिली. राजकुमारामध्ये आता बेचैनी वाढली होती. 3 दिवसानंतर पुन्हा त्यांनी त्या म्हाताऱ्या आईला राजकुमारीच्या घरी पाठवले. म्हातारी आई राजकुमारीच्या जवळ जाऊन म्हणाली, हे राजकुमारी पद्मिनी, दोघे वाटसरू तुला भेटू इच्छित आहेत. म्हाताऱ्या आईचं बोलणं ऐकून राजकुमारीने तिला ओरडून तिला एका खिडकीतून बाहेर काढलं. ती म्हातारी आई उदास होऊन पुन्हा परत आली. राजकुमारी जे काही वागली होती ते सर्व तिने त्या दोघांना सांगितलं.
तेव्हा राजकुमार म्हणू लागला, हे मित्र, या राजकुमारीच्या अशा वागण्याचा आता आपण काय अर्थ काढायचा? तेव्हा मंत्र्याचा मुलगा म्हणाला, आता तू आनंदी हो, कारण आज रात्री तुला राजकुमारीने तिच्या महालामध्ये बोलावले आहे. तिने हा संदेश पाठवला आहे की महालाच्या खिडकीतून तू आत ये. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर राजकुमार खूपच खुश झाला. रात्र झाल्यावर त्याने वेषांतर केलं आणि त्याचे शस्त्र घेऊन खिडकीतून राजकुमारीच्या खोलीमध्ये गेला. तिकडे राजकुमारी त्याच्या स्वागतासाठी तयार होती. जसा राजकुमार तिच्या खोलीजवळ पोहोचला तसा ताबडतोब राजकुमारीने त्याचा हात पकडला आणि त्याला आतमध्ये घेऊन गेली. मित्रांनो, दिवसा राजकुमारी राजकुमाराला तिच्या रूममध्ये लपवून ठेवायची आणि रात्र झाल्यावर त्याला बाहेर काढायची. दुसरीकडे राजकुमाराचा मित्र एकटाच होता. अशा प्रकारे राजकुमारी सोबत राहून राजकुमाराला खूप दिवस झाले. अचानकच राजकुमाराला त्याच्या मित्राची आठवण आली. त्याच्या मनात विचार आला, राजकुमारी आणि माझी भेट घडवून देणारा माझा तो मित्र आहे आणि मी माझ्या प्रेमासाठी, सुखासाठी माझ्या मित्राला एकटाच सोडला आहे. मी खूपच मोठा स्वार्थी माणूस आहे. मला आत्ताच्या आत्ता त्याला भेटायला हवं. राजकुमाराला त्याच्या मित्राला भेटण्याची खूपच इच्छा होऊ लागली, परंतु राजकुमारीला त्याचं हे वागणं बिलकुल पटलं नाही. राजकुमारीला असं बिलकुल वाटत नव्हतं की राजकुमार माझ्यापासून दूर जावा. राजकुमारीने जेव्हा राजकुमाराला उदास पाहिलं तेव्हा ती विचारू लागली की तुम्ही इतके व्याकुळ का दिसत आहेत? तेव्हा राजकुमार म्हणाला, हे प्रिये, मी या जगामध्ये प्रत्येक गोष्टीशिवाय राहू शकतो, परंतु मी माझ्या मित्राशिवाय राहू शकत नाही. तो माझा लहानपणीचा मित्र आहे. प्रत्येक सुखादुःखामध्ये तो माझ्यासोबत होता. भावापेक्षा जास्त तो माझी काळजी घेतो. मित्रांनो, राजकुमाराचा त्याच्या मित्रासाठी इतकं अतूट प्रेम पाहून राजकुमारीला काही वेळासाठी खूप वाईट वाटलं. ती विचार करू लागली, याचा हा मित्र आमच्या प्रेमामध्ये आडवा येत आहे. हा मित्र जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत हा राजकुमार पूर्णपणे माझा होणार नाही. त्याच्या या मित्राला लवकरात लवकर संपवायला हवं. हाच विचार करून राजकुमारी गोड गोड बोलत राजकुमाराला म्हणाली, हे प्राणनाथ, जर तुम्ही तुमच्या मित्रासाठी इतके व्याकुळ असाल तर तुम्ही त्याला जाऊन भेटा. मी तुमच्या मित्रासाठी माझ्या स्वतःच्या हाताने बनवून अन्न देते. हे अन्न तुम्ही तुमच्या मित्राला प्रेमाने खाऊ घाला आणि त्याला सांगा की तुमच्या वहिनीने प्रेमाने तुमच्यासाठी अन्न शिजवून दिले आहे. मित्रांनो, राजकुमारीच हे बोलणं ऐकून राजकुमार खूपच आनंदी झाला. दुसरीकडे राजकुमारी पद्मिनीने अन्न शिजवले आणि त्या अन्नामध्ये विष मिसळले. ते अन्न राजकुमाराकडे देऊन त्याला तिथून पाठवून दिले. राजकुमारी राजकुमारला म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही तुमच्या मित्राला भेटा, त्याला अन्न खायला सांगा आणि लवकर परत निघून या. मित्रांनो, राजकुमाराला हे माहीत नव्हतं की राजकुमारीने त्या अन्नामध्ये विष मिसळले आहे.
तो आनंदाने ते अन्न घेऊन त्याच्या मित्राजवळ पोहोचला. खूप दिवसांपासून ते दोघेही एकमेकांपासून दूर राहिले होते आणि म्हणूनच जेव्हा त्यांनी एकमेकांना पाहिलं तेव्हा त्यांना खूपच आनंद झाला. त्यानंतर ते एकमेकांसोबत बोलू लागले. राजकुमार म्हणाला, हे मित्र, मी जेव्हा राजकुमारीला ही गोष्ट सांगितली की मला माझ्या मित्राला भेटायचं आहे, तेव्हा ती खूपच आनंदी झाली व तिने तुझ्यासाठी हे भोजन पाठवले आहे. हे घे, तू हे भोजन खाऊन घे. मित्रांनो, मंत्र्याचा जो मुलगा होता तो खूपच चतुर स्वभावाचा होता. त्याने भोजन ग्रहण करण्याअगोदर शेजारी असलेल्या एका कुत्र्याला त्याच्यातील थोडंसं अन्न काढून त्याला खायला दिलं. तो कुत्रा ते अन्न खाऊन ताबडतोब मरून गेला. हा सर्व प्रकार पाहून राजकुमार खूपच आश्चर्यचकित झाला. तेव्हा मंत्र्याचा मुलगा म्हणतो, हे मित्र, राजकुमारीने मला मारण्यासाठी हा भोजन पाठवला होता. हे भोजन पाठवण्यामध्ये तिचा कोणताही प्रेम नव्हता. तेव्हा राजकुमार विचारू लागला, राजकुमारी असं का वागली असेल? तेव्हा मंत्र्याचा मुलगा म्हणतो, हे मित्र, तुझ्या आणि तिच्यामध्ये मी आडवा येतोय. तू तिच्या सोबत राहत होतास, परंतु तुझं मन मला भेटण्यासाठी नेहमी व्याकुळ असायचं आणि राजकुमारीला असं वाटत नव्हतं की तिचं प्रेम वाटले जावे आणि म्हणूनच तिने मला मारण्याचा प्रयत्न केला. जर मी मेलो तर तू पूर्णपणे तिचाच होऊन जाशील. मित्रांनो, मंत्र्याच्या मुलाचे हे बोलणं ऐकून राजकुमाराला खूपच राग आला व त्यानंतर तो मंत्र्याच्या मुलाला म्हणाला, हे मित्र, अशा दुष्ट स्त्रीसोबत विवाह करून मी कधीही आनंदी राहू शकत नाही. हिचा प्रेम तर खूपच धोकादायक आहे. मी ह्या गोष्टीचा कधी विचारही केला नव्हता की ही स्त्री अशी वागू शकते. अशा स्त्रीच्या जवळ मी परत कधीच जाणार नाही. तेव्हा मंत्र्याचा मुलगा म्हणाला, नाही मित्रा, असं तू करू नकोस. जिच्यासाठी आपण इतके दिवस घराबाहेर राहिलो आहोत तिच्याशिवाय आपण जायचं तर नाहीच. आपण तिला आपल्या सोबतच घेऊन जायचं, परंतु विवाह लग्न करून नाही, तर तिला तिच्या कृत्याचा दंड देऊन. आज रात्री तू तिच्या जवळ जा आणि जेव्हा राजकुमारी झोपेल तेव्हा तिच्या मांडीवर तलवारीने निशाण करून तिच्या जवळील दागिने चोरून तू पळून ये. मित्रांनो, मित्राने जसं सांगितलं होतं त्याचप्रकारे राजकुमाराने जेव्हा राजकुमारी झोपली तेव्हा राजकुमारी पद्मिनीच्या डाव्या मांडीवर तलवारीने निशाण बनवलं आणि तिचे दागिने चोरून तो तिथून पळून आला. इकडे मंत्र्याच्या मुलाने एका साधूचा वेश धारण केला आणि जाऊन तो एका झाडाखाली बसला आणि राजकुमाराला दागिने विकण्यासाठी बाजारात पाठवले आणि सांगितलं की जर तुला कोणी पकडलं तर त्याला म्हण की तुम्ही माझ्या गुरुजवळ चला, तू ताबडतोब त्या माणसाला घेऊन माझ्याजवळ ये. मित्रांनो, अशा प्रकारे मंत्र्याचा मुलगा साधू बनून एका झाडाखाली बसून राहिला. इकडे राजकुमार दागिने विकण्यासाठी बाजारात गेला. त्याने ते दागिने एका सोनाराला दाखवले. सोनाराने ताबडतोब ते दागिने ओळखले की हे दागिने राजकुमारीचे आहेत. सोनार विचार करू लागला की हे दागिने नक्कीच हा चोरून घेऊन आला आहे.
त्याने लगेचच दागिने पाहिल्यावर राजाकडे निरोप दिला की कोणीतरी राजकुमारीचे दागिने चोरले आहेत व ते माझ्याकडे विकण्यासाठी आणले आहेत. राजाने ताबडतोब त्याचे सैनिक सोनाराच्या दुकानावर पाठवले व राजकुमाराला बंदी बनवून राजदरबारात हजर केले. राजाने राजकुमाराला विचारलं, हे दागिने तू कुठून आणले आहेस? तेव्हा राजकुमार म्हणाला, तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते तुम्ही माझ्या गुरुला विचारा, जो एका झाडाखाली बसून तपश्चर्या करत आहे. राजाने ताबडतोब काही सैनिक तिथे पाठवले व त्या साधूला, जो राजकुमारचा मित्र होता, ज्याने साधूचा वेषांतर केला होता, त्याला सैनिक बंदी बनवून राजाच्या महालामध्ये घेऊन आले. राजाने त्या साधूला विचारलं, तुम्ही हे दागिने कुठून आणले? साधूच्या रूपामध्ये जो मंत्र्याचा मुलगा होता तो म्हणू लागला, महाराज, मी तर कित्येक दिवसापासून त्या झाडाखाली तपश्चर्या करत आहे. मी झाडाखाली बसून एका राक्षसणीची तपश्चर्या करत आहे. काल ती माझ्याजवळ आली आणि तिने तिचे सर्व दागिने माझ्याजवळ दिले. मी ते दागिने घेतल्यानंतर तिच्या डाव्या मांडीवर तलवारीने निशाण केला आहे. मित्रांनो, ते दागिने तर राजाने ओळखले होते, परंतु त्याची मुलगी एक राक्षसीण आहे या गोष्टीवर राजाचा विश्वास बसत नव्हता. राजाने ताबडतोब राणीला सांगितलं व राजकुमारीच्या डाव्या मांडीवर निशाण आहे का हे पाहण्यास सांगितलं. जेव्हा राणीने जाऊन पाहिलं तेव्हा खरंच राजकुमारीच्या डाव्या मांडीवर एक निशाण होता. तेव्हा राजाचा विश्वास बसला की ही राजकुमारी नसून एक राक्षसीण आहे. त्यानंतर राजा त्या साधूजवळ आला आणि विचारू लागला, हे महात्मा, धर्मशास्त्रामध्ये खोट्या स्त्रियांसाठी कोणता उपाय सांगितला गेला आहे? तेव्हा तो साधू म्हणजेच तो मंत्र्याचा मुलगा जो साधूच्या वेशात होता तो म्हणाला, हे महाराज, जर तुम्ही तुमच्या राज्यामध्ये आनंद, सुख समृद्धी इच्छित असाल तर तुम्ही तुमच्या मुलीला या राज्यातून बाहेर काढा. कारण असे म्हणतात की ब्राह्मण, बालक, स्त्री, गाय आणि आपल्या शरणामध्ये राहणाऱ्याकडून कितीही मोठा अपराध घडू द्या, त्याला मृत्यूदंड देऊ नये. आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या पुत्रीला या राज्यातून बाहेर काढा. जर तुम्ही असं केलं नाही तर तुमचा सर्व नाश होईल. मित्रांनो, साधूचं बोलणं ऐकून राजा खूपच घाबरला व त्याने राजकुमारीला पालखीमध्ये बसवून जंगलामध्ये सोडून दिलं. राजकुमार आणि मंत्र्याचा मुलगा याच वेळेची वाट पाहत होते. ते जंगलामध्ये राजकुमारी जवळ आले आणि राजकुमारीला त्यांच्यासोबत घेऊन त्यांच्या नगरात घेऊन गेले आणि खूपच आनंदाने राहू लागले. राजकुमार राजकुमारीला म्हणाला, हे प्रिये, तू माझ्या मित्राला मारण्याचा प्रयत्न केला आणि ते सुद्धा माझ्या स्वतःच्या हाताने.
आणि म्हणूनच आम्ही तुझ्या कृत्याचा तुला दंड दिला आहे. आम्ही तुला तुझ्याच राज्यातून बाहेर काढले, ज्यामुळे तू तुझ्या आई-वडिलांना, भाऊ बांधवांना, नातेवाईकांना कधीही पाहू शकणार नाहीस आणि कधी त्यांना भेटू सुद्धा शकणार नाहीस. तेव्हाच तुला समजेल की आपल्या सख्या माणसांपासून लांब राहण्याचा दुःख काय असतो. त्या दिवशी थोड्याशा विरहामुळे तू माझ्या मित्राला मारण्याचा प्रयत्न केलास. माझा तो मित्र जीवाभावाचा मित्र आहे. माझ्या सुखदुःखात त्याने नेहमी माझी साथ दिली आहे. नेहमी तो माझ्या पाठीशी उभा असतो. परंतु तू या गोष्टीचा विचार केला नाहीस. मित्रांनो, त्यानंतर राजकुमारीने तिची चूक मान्य केली आणि सारखी ती तिच्या चुकीची माफी मागत होती. मित्रांनो, असं म्हणतात की जी स्त्री तिच्या नवऱ्याचे जे नातेवाईक, सख्खी माणसं असतात त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करते किंवा त्यांचा वाईट चिंतत असते, अशी स्त्री नवऱ्याचं हित चिंतणारी कधीच नसते. ज्या प्रकारे नवऱ्याचे भाऊ बहीण, मित्र सुखदुःखामध्ये नवऱ्याच्या सोबत राहतात, हेच नवऱ्याचे सर्वात चांगले हितचिंतक असतात. माणूस जेव्हा पण एखाद्या मोठ्या अडचणीत सापडलेला असतो तेव्हा त्याचे हितचिंतकच त्याला आधार देत असतात, त्याची मदत करत असतात, कठीण प्रसंगात त्याची साथ देत असतात. जर पत्नी याच लोकांना नवऱ्यापासून दूर करू इच्छित असेल तर अशी स्त्री कधीही नवऱ्याचं हित साधणारी, नवऱ्यावर प्रेम करणारी नसते. जी स्त्री नवऱ्याला ह्या लोकांपासून दूर करू इच्छित असते तर अशी स्त्री ही त्या नवऱ्यावर खोटं प्रेम करणारी असते. तिची नियत कधीच स्वच्छ नसते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.